नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात मोठ्या घोषणा उद्यापासून लागू. सव्वीस नोव्हेंबर बुधवार. शेतकरी, विद्यार्थी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही माय सपोर्ट या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यात निवडणूक वातावरण तापले, पक्षांची बैठकांची मालिका सुरू. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची चर्चा जोरात आहे. कोर्टात सुनावणी सुनावणी पुढे ढकलल्यानंतर आता राजकीय पक्षांनी तयारीचा वेग वाढवला आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस सर्वांनी जिल्हानिहाय कोअर कमिटी बैठका सुरू केल्या असून उमेदवार निवड व रणनीती यावर मुख्य लक्ष आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. पुण्यात शिक्षक संघटनांचा मोठा मोर्चा. राज्यातील शाळांमध्ये नॉन टीचिंग कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदांमुळे शाळा चालवणे कठीण झालं आहे. या भरतीसाठी पुण्यात हजारो शिक्षक संघटना रस्त्यावर उतरल्या. त्यांनी सरकारला इशारा दिला आहे की लवकर निर्णय न घेतल्यास आंदोलन तीव्र केले जाईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेचा चौथा टप्पा, नवीन लाभार्थ्यांची तपासणी सुरू. महाडीबीटी पोर्टलवर नव्या लाभार्थ्यांची नोंदणी पूर्ण झाली असून आता अंतिम पडताळणीचा टप्पा सुरू आहे. पात्र महिलांना पुढील हप्त्यासाठी एस एम एस अपडेट्स डिसेंबरपासून मिळणार आहेत. त्यानंतर बघा, पी एम किसान थकबाकी व पडताळणी प्रकरणांमुळे तीन लाख खात्यांमध्ये अडथळे. राज्यातील काही शेतकऱ्यांचे पंधरावे हप्ते होल्डवर आहेत, कारण जमीन नोंदणी अपडेट न करणे, आधार मिसमॅच किंवा बँक तपशील चुकीचा असणे. कृषी विभागाने जिल्हानिहाय कॅम्प लावण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिलेवरील अत्याचाराविरोधात औरंगाबादमध्ये महिला मोर्चा. औरंगाबादमध्ये एका तरुणीवर अत्याचार प्रकरणानंतर महिलांनी मोठा मोर्चा काढला. महिलांची मागणी, अत्याचार प्रकरणात जलद कारवाई व कठोर शिक्षा. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. मुंबईमध्ये पेट्रोल दर स्थिर, पण डिझेलमध्ये तीस पैशांची वाढ. सामान्य वाहनधारकांवर आणखी भार पडताना दिसत आहे. ट्रान्सपोर्ट संघटनेने सरकारला डिझेलवरील कर कमी करण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महात्मा फुले जनआरोग्य योजना, नवीन वीस रुग्णालयांचा समावेश. राज्यातील रुग्णांना मोफत उपचार देणाऱ्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेत आणखी वीस खाजगी रुग्णालयांचा समावेश झाला आहे. यामुळे ग्रामीण भागातील लोकांना जवळपासच्या शहरात मोठी शस्त्रक्रिया आणि उपचार मोफत मिळू शकणार आहेत. विशेषतः कार्डिओलॉजी, ऑर्थोपेडिक आणि कॅन्सर उपचारांसाठी ही सुविधा उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्यात महिलांच्या सुरक्षेसाठी नवीन हेल्पलाईन अपग्रेड. महिला पोलीस हेल्पलाईनचे अपग्रेडेशन सुरू झाले असून आता तक्रारी जलद गतीने नोंदवून त्वरित कारवाई करण्यासाठी नवीन सॉफ्टवेअर आणण्यात वापरण्यात येणार आहे. आकस्मिक मदतीसाठी विशेष तुकडी चोवीस तास उपलब्ध राहील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठवाड्यात धान खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांची गर्दी. धान खरेदी सुरू झाल्यानंतर केंद्रांवर मोठी गर्दी दिसत आहे. काही ठिकाणी वजन काटे, पॅकिंग आणि वाहतूक व्यवस्थेत अडचणी असल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी केल्या आहे. प्रशासनाने त्वरित अतिरिक्त मनुष्यबळ नियुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर बघा, स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत नागपूरमध्ये नवीन रस्ते आणि दिवे. नागपूर स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत अनेक रस्त्यांचे नूतनीकरण आणि एल ई डी दिवे बसवण्याचे काम जलद गतीने सुरू आहे. शहरातील वाहतूक व्यवस्था आणि प्रकाश योजना सुधारण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा मानला जात आहे.